मित्रांनो, तुम्ही अभ्यास करत असताना तुमच्या मनामध्ये सातत्यानं विचार येत असतात. विचारांचा गोंधळ हा सातत्यानं मनामध्ये सुरू असतो. अभ्यास करत असताना स्वतःचं लक्ष तुम्हाला अभ्यासावर केंद्रित करता येत नाही. मग मनामध्ये हे येणारे विचार यांच्याकडे दुर्लक्ष करून अभ्यासावर स्वतःचं लक्ष केंद्रित करण्यासाठी तुम्ही काय करायला हवं? तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही सातत्यानं ध्यानास्थ बसण्याचा सराव करायला हवा. सातत्यानं ध्यानास्थ बसण्याचा सराव केल्यामुळं त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच अभ्यासामध्ये होणार. खरं तर मित्रांनो, सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही ध्यानास्थ बसणार त्यावेळेस तुमच्या मनामध्ये असंख्य विचार येतील, पण त्या विचारांकडे दुर्लक्ष करून तुम्ही सातत्यानं ध्यानास्थ बसण्याचा सराव केला तर त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला आपलं लक्ष स्वतःवर निश्चित केंद्रित करता येणार, मनाची एकाग्रता तुम्हाला तयार करता येणार आणि त्यावेळेस मित्रांनो त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच अभ्यासामध्ये होणार. खरं तर मित्रांनो, ध्यानास्थ बसण्यासाठी तुम्ही रोज किती वेळ देऊ शकता? 20 मिनिटं, 10 मिनिटं, अर्धा तास, किती वेळ तुम्हाला स्वतःसाठी देता येणार? किती वेळ तुम्ही रोज ध्यानास्थ बसणार याचा सराव मित्रांनो तुम्ही ठरवायला हवा आणि तो वेळ ठरवल्यानंतर त्याचा सराव, ध्यानास्थ बसण्याचा सराव मित्रांनो तुम्ही सातत्यानं करायला हवा. त्याचा फायदा मित्रांनो तुम्हाला मनाची एकाग्रता तयार करण्यासाठी होणार आणि मित्रांनो भविष्यामध्ये तुम्ही सातत्यानं ध्यानास्थ बसण्याचा सराव केला तर त्याचा फायदा निश्चितच तुम्हाला अभ्यासामध्ये होणार. खरं तर मित्रांनो, एकदा भगवान गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसोबत जंगलामध्ये प्रवास करत होते आणि जंगलामध्ये प्रवास करत असताना एकदा त्यांच्या शिष्यानं भगवान गौतम बुद्धांना प्रश्न विचारला की मी ज्यावेळेस ध्यानास्थ बसतो त्यावेळेस माझ्या मनामध्ये असंख्य विचार येत असतात, सातत्यानं मनामध्ये विचारांचा गोंधळ सुरू असतो आणि मला त्यावेळेस माझं लक्ष स्वतःवर केंद्रित करता येत नाही, स्वतःच्या श्वासावर मला माझं लक्ष केंद्रित करता येत नाही आणि ध्यानास्थ बसण्याचा मला काहीही उपयोग त्या ठिकाणी होत नाही. मग ध्यानास्थ बसलेला असताना मनातील विचारांचा गोंधळ थांबवण्यासाठी आणि आपलं लक्ष स्वतःवर केंद्रित करण्यासाठी मी काय करावं असा प्रश्न त्या शिष्यानं भगवान गौतम बुद्धांना विचारला आणि त्यावेळेस भगवान गौतम बुद्धांनी त्याला त्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. भगवान गौतम बुद्ध त्या शिष्याला म्हणतात की तू थोड्या वेळ थांब, तुला तुझ्या या प्रश्नाचं उत्तर निश्चितच मिळणार. खरं तर भगवान गौतम बुद्ध पुन्हा त्या जंगलामध्ये प्रवास करत राहिले आणि प्रवास करत असताना ते एका मोठ्या वृक्षाकडं त्या ठिकाणी आले. त्यावेळेस मित्रांनो दुपार झाली होती आणि आपण त्या वृक्षाखाली थोड्या वेळ विश्रांती घ्यावी असा विचार भगवान गौतम बुद्धांच्या मनामध्ये येतो आणि भगवान गौतम बुद्ध आता त्या वृक्षाखाली विश्रांती घेऊ लागतात. आणि त्यावेळेस भगवान गौतम बुद्ध आपल्या त्या शिष्याला म्हणतात की समोर एक नदी आहे, त्या नदीवरनं तू आपल्याला पिण्यासाठी पाणी घेऊन ये. आणि त्यावेळेस तो शिष्य त्या समोर असणाऱ्या नदीवर पिण्यासाठी पाणी घ्यायला जातो. खरं तर मित्रांनो त्यावेळेस त्या नदीवर असंख्य लोक होते. काही व्यक्ती त्या नदीवर कपडे धुवत होते, काही स्त्रिया त्या नदीवर भांडे धुवत होत्या आणि एक शेतकरी मित्रांनो आपलं बैलगाडं त्या नदीच्या प्रवाहातनं प्रवास करत पलीकडच्या किनाऱ्याकडे घेऊन जात होता. त्यामुळं ते पाणी अत्यंत अस्वच्छ झालं होतं, पिण्यासाठी ते अजिबातच त्या ठिकाणी योग्य नव्हतं.
आणि म्हणून मित्रांनो, त्या शिष्यानं त्या नदीतनं पिण्यासाठी पाणी न घेता तो शिष्य पुन्हा भगवान गौतम बुद्धांकडे परत आला. त्यानं हा सर्व प्रकार भगवान गौतम बुद्धांना सांगितला आणि त्यावेळेस तो शिष्य भगवान गौतम बुद्धांना म्हणतो की मी त्या नदीवरनं पाणी न आणता आपण आपल्यासाठी पिण्यासाठी पाणी मी दुसऱ्या एखाद्या जागेवरनं आणून देतो, असं मित्रांनो तो शिष्य भगवान गौतम बुद्धांना म्हणतो. आणि त्यावेळेस भगवान गौतम बुद्धांनी त्या शिष्याला थांबवलं. त्यावेळेस भगवान गौतम बुद्ध त्या शिष्याला म्हणतात की तू दुसऱ्या जागेवरनं पाणी न आणता तू त्या नदीवरच थोड्या वेळात पाणी घेण्यासाठी जा. आता थोड्या वेळात असा कोणता चमत्कार घडणार आहे की त्या नदीवरलं पाणी स्वच्छ होणार, असा प्रश्न त्या शिष्याच्या मनामध्ये निर्माण होतो. पण भगवान गौतम बुद्धांनी सांगितलंच आहे म्हणून आपण थोड्या वेळ थांबायला हवं, असा विचार त्याच्या मनामध्ये येतो आणि तो थोड्या वेळ थांबतो. थोड्या वेळानंतर पुन्हा तो त्या नदीवर जातो. तर मित्रांनो, आता त्या नदीवर एकही व्यक्ती नव्हता आणि ते पाणी आता शांतपणे त्या ठिकाणी वाहत होतं. खरं तर ते पाणी सातत्यानं वाहत असल्यामुळं ते पाणी आता पूर्णपणे स्वच्छ झालं होतं, पिण्यासाठी योग्य झालं होतं. आणि ते स्वच्छ पाणी बघून त्या शिष्याला आनंद होतो. त्या नदीतनं त्यानं पिण्यासाठी पाणी घेतलं. पाणी घेऊन तो भगवान गौतम बुद्धांकडे येतो आणि त्यावेळेस भगवान गौतम बुद्धांनी ते पाणी पिलं आणि त्यावेळेस भगवान गौतम बुद्ध त्या शिष्याला म्हणतात की मिळालं का तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर? अरे तू ज्यावेळेस ध्यानस्थ बसतो त्यावेळेस तुझ्या मनामध्ये एक नव्हे तर असंख्य विचार येत असतील, पण तू सातत्यानं ध्यानस्थ बसण्याचा सराव केला, सातत्यानं तू ध्यानस्थ बसून राहिला तर थोड्या वेळानंतर तुझ्या मनामध्ये येणारे विचार हे नष्ट होणार आणि त्यावेळेस तुला तुझं लक्ष स्वतःवर केंद्रित करता येणार. तुला त्यावेळेस मनाची एकाग्रता तयार करता येणार. आपलं लक्ष आपल्या श्वासावर, आपल्या स्वतःवर त्यावेळेस केंद्रित करता येणार आणि त्याच वेळेस तुला ध्यानस्थ बसण्याचा फायदा होणार. खरं तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ज्यावेळेस सुरुवातीला ध्यानस्थ बसणार त्यावेळेस तुमच्या मनामध्ये सुद्धा असंख्य विचार येतील, पण त्या विचारांकडे दुर्लक्ष करा आणि ध्यानस्थ बसून राहा. थोड्या वेळानं तुम्हाला तुमचं लक्ष स्वतःवर केंद्रित करता येणार आणि त्याच वेळेस तुम्हाला ध्यानस्थ बसण्याचा फायदा होणार. आणि मित्रांनो, एकदा की तुमचं मनाची एकाग्रता तुम्हाला तयार करता आली तर त्याचा फायदा निश्चितच तुम्हाला अभ्यासामध्ये सुद्धा होणार. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.